ये मित्रा ये, हळूहळू हळूहळू जा, आरामशीर जा, आरामशीर जा, काय घाई नाही. आणि फोनकडे लक्ष ठेव, फोन पडत वर. कलावंतीण दुर्ग खतरनाक पाऊस आहे, खतरनाक एकदम पाऊस थैमान आहे. खालीपर्यंत पाऊस नव्हता, वरती आल्यानंतर खतरनाक पाऊस आहे, खतरनाक. भावा कुठून आला?
धुळे, धुळे.
धुळेवरून आलाय कलावंती दुर्गासाठी. आता म्हणजे घरी जाणार डायरेक्ट आज?
हा, घरी जायचं. आता तर मी विचार करतो ना, चढू का खाली.
नाही, जर मनाची पूर्णपणे तयारी असली तरच वरती जा मित्रांनो. आणि इथं हवा आहे आणि सगळं सोबतच राहा, एकत्रच राहा, पुढं पाठी करू नका. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो कसे आहात? मजेत आहात ना? तर मजेतच राहा मित्रांनो. तर मित्रांनो थंबनेल आणि टायटलवरती तुम्ही बघितलंच असणार मित्रांनो, तुम्हाला सांगायची काही गरज नाही. आपण आलो आहोत मित्रांनो कलावंती दुर्गाला भेट देण्यासाठी मित्रांनो, आणि ते पण भर पावसामध्ये मित्रांनो. पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि दुपारचे वाजले बराबर 2 मित्रांनो. आणि आपण कलावंती दुर्गाचा मला वाटतं 2 ते 3 वेळा ट्रेक केलेला मित्रांनो. आणि आता आपण पावसामध्ये प्रथमच एक अनुभव घेणार आहे कलावंती दुर्गाचा. तर चला मित्रांनो सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. प्रवासाला सुरुवात झालीच आहे. आपल्याला खालीपासून व्हिडिओ नाही काढली, आपण वरती आल्यानंतर व्हिडिओ सुरू केलेले आहे मित्रांनो. पाऊस पाणी पण बघू शकता. तर चला जाऊयात व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. आपला प्रवास सुखाचा हो, आपला परिसर स्वच्छ ठेवा. बघू शकता प्रबळगड. आपल्या एवढ्यामध्ये आहेच, तुम्ही बघितलंच असणार, त्यामुळे आपण जास्त टाइम इथे घेणार नाही. बघू शकता पुढे आल्यानंतर त्या झोक्यावरती कोणच बसलेलं नाही मित्रांनो, तरी पण ते झोका हलते म्हणजे बघा खतरनाक आहे, खतरनाक. त्यामुळे निसर्गामध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टींची काळजीपूर्वक जाणून घेतल्याशिवाय, तरी पण आमचा माणूस चालला त्या झोक्यावरती बसायला.
आपण जवळजवळ मला वाटतं अर्धा टप्पा पार केला. वरचा जो पठार आहे त्याच्या बरोबर आपण खालीच आहे. आणि ते वरती एक अजून एक आपल्याला स्टॉल आहे छोटासा. आज रविवार असल्यामुळे सगळेच दुकानं चालू आहेत मित्रांनो. पावसाचा तुम्हाला आवाज येतोय का? थर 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 थर. आणि हवा हवा आणि पाऊस मस्तच, एक नंबर. एवढे सह्याद्री आपल्याला सुख देते तेवढे दुःखही देऊ शकतो. त्यामुळे सह्याद्रीमध्ये आल्यानंतर अति उत्साहात जाऊ नका. चला, गेला पाऊस. आपल्यासोबत अजून दोन जण आहेत, वरती चाललेत, पण ते भरपूर लांबून आलेत मित्रांनो. एक बोरिवलीवरून आलाय आणि एक आलाय अंबरनाथवरून. तर तुम्हीही किंवा आम्हीही, आता आम्ही कुठे जरी लांबचा जरी किल्ला असला आमचा कोणता लांबच्या अंतराचा, तर आमचं टार्गेट एकच असतं, लवकरात लवकर पूर्ण करायचा, संध्याकाळी व्हायच्या अगोदर गडाच्या पायथ्याशी यायचं. आम्ही ह्यांना पण तेच सांगितलं मित्रांनो, आपला कॅमेरा ऑन नव्हता, की एवढे लांबून तुम्ही आलेत तर फोटो वगैरे काढत टाइमपास करत बसू नका, लवकरात लवकर टार्गेट पूर्ण करा आणि खाली उतरा. कारण की पावसाच्या टायमामध्ये एकदा संध्याकाळ झाल्यानंतर पूर्णपणे काळोख पडतो मित्रांनो, आणि हे धुके असे आल्यानंतर रस्ता भटकण्याची शक्यता असू शकतो किंवा कोणती दुर्घटना पण घडू शकतो. त्यामुळे पावसाच्या टायमाला जास्तीत जास्त संध्याकाळचा वरती टाइमपास काय करत बसू नका, लवकरात लवकर टार्गेट पूर्ण करून खाली या. एकदाशी खाली आल्यानंतर काय टेन्शन नाही मित्रांनो. वरती असल्यानंतर पावसाचं प्रमाणही वाढू शकतो. आता पाऊस पण सुरू झालेला आहे, बघू शकता. आणि जे आम्ही राहतो पनवेल, तिकडे पाऊस नाही आहे, पण इकडे डोंगर रांगामध्ये भरपूर पाऊस आहे. चला, बघू शकता कशा प्रकारे छोटे छोटे चिमुकले पण गडावरती आलेले आहेत. मित्रांनो, यांना बघूनच तुम्हाला पण एक एनर्जी आली मित्रांनो गड किल्ल्यावरती जाण्याची. आणि समोरच बजरंग बली की जय. गणपती बाप्पा, बजरंग बली की. पावसाचं थैमान.
आणि आता आपण इथे थोडीफार विश्रांती करूया. हा स्टॉल बंद आहे. तर पुन्हा एकदा मित्रांनो आपण रस्ता भटकलेलो आहोत. पूर्णपणे धुक्का आहे, रस्ता पुढे कुठेच दिसत नाहीये. तर बघूया इथे जाऊन रस्ता आहे का. मग तिथून जायचं होतं, तू कुठे चाललाय? म्हणजे बघा काय मित्रांनो, आम्ही 3 ते 4 वेळा कलावंतीण दुर्गाचा ट्रेक केला. इथं थांबलो होतो आम्ही, विश्रांती घेतली आणि इथून खालून आलो. खालून आल्यानंतर आम्ही या साईडला गेलो. इकडं नाही जायचं आपल्याला, सरळ जायचं, कारण की हे पत्रा लावल्यामुळे पाठचा रोड रस्ता दिसला ना आपल्याला. चला जाऊयात. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर आता पूर्णपणे झाडे आहे, पूर्ण जंगल आहे मित्रांनो. आणि मित्रांनो कलावंतीण दुर्ग म्हटलं तर मित्रांनो शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव कलावंतीण दुर्ग असं ठेवले. किल्ल्याची उंची म्हटलं तर मित्रांनो 2250 फूट एवढी आहे उंची. मित्रांनो तुम्हाला जर यायचा मार्ग बोला तर दोन मार्ग आहेत, एक म्हणजे ठाकूरवाडी आणि एक तिकडून आहे, तो म्हणजेच शेडुंग टोल मार्गाकडून आहे. त्यामुळे दोन मार्ग आहेत, तुम्ही इथून पण येऊ शकता नेरेच्या इथून, आणि एक तर तिकडून तुम्ही जर पुण्यावरून येत असाल तर तिकडून शेडुंग टोल मार्ग तिकडून येऊ शकता. वरती आल्यानंतर आता आपण गुफा आहे ते तुम्हाला आपण दाखवलेच व्हिडिओमध्ये कशा प्रकारे होती ती. तर चला पुढे जाऊयात आता आपण. समोरच सुळका आपल्याला दिसलेला आहे कलावंतीण दुर्गचा मित्रांनो. धुक्यामुळे व्हिडिओमध्ये दिसत नसणार, पण थोडा थोडा आपल्याला दिसत आहे सुळका. तर इथून पुढे पूर्णपणे काळजीपूर्वक सुरुवात करा इथून, कारण की इथपर्यंत ठीक होतं, पण आता इथून जो वरती आहे ना तो खतरनाक म्हणजे खतरनाक आहे एकदम. तर तुम्ही पण कधी येणार असाल तर इथून वरती जाताना पूर्णपणे काळजीपूर्वकच जा आणि उतरा. चला जाऊयात.
सुरुवात करूया. पूर्णपणे आणि या साईडला प्रबळगड. इथून आपल्याला डेंजरस, व्हेरी डेंजरस पॅच आपला सुरुवात होणार आहे. ही आपली आहे ती म्हणजेच प्रबळगडचा टोळका आणि या साईडचा छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज पण आता घातलेला आहे, पण तिथं आपण जाऊ शकत नाही मित्रांनो, अडचणी जागेमध्ये आहे. आता पावसाचं पण सुरुवात झालेला आहे आणि आता आपण इथून आता जाऊया वरती. आणि हवा पण प्रचंड आहे, त्यामुळे इथून जो वरती तो खतरनाक आहे, व्हेरी डेंजरस म्हटला जाईल मित्रांनो. तर चला जाऊयात, थांबूया थोडा इथं विश्रांती करूया. चला तर आता सुरुवात करूयात आपल्या खतरनाक पॅचला. खतरनाक म्हणजे खतरनाक पॅच इथून चालू झालेला आहे आणि त्या ह्याच्यामुळेच आपण इथूनच हवा पण खतरनाक आहे आता. पूर्णपणे काळजीपूर्वकच इथून जावा, कारण की हवेचा हा प्रमाण जास्त झालेला आहे. आणि सुळक्यावरती आपण सुरुवात केलेली आहे चढण्यासाठी मित्रांनो. आपल्यासोबत आहे गणेश आणि आपला हा टार्गेट आजचा पूर्ण होणार आहे, तो पण काळजीपूर्वक मित्रांनो. कोणतीही घाई गडबड करायची नाही गडकिल्ल्यावरती आल्यानंतर. इथून जाऊ. टाइम लागला तरी चालेल, पण हळूहळू जाऊ. खतरनाक म्हणजे खतरनाक वारा सुटलेला आहे, पावसाचं प्रमाण पण वाढलेलं आहे आणि पूर्णपणे धुका आहे. आणि समोर पायऱ्या बघू शकता, पूर्ण 360 कलावंतीण दुर्ग तुम्हाला ही माहित असेल, बघू शकता. आणि खालचा परिसर आहे तो पूर्णपणे धुका आहे, बघू शकता, पूर्ण खाली दिसत आहे तो.
जोरदार वारा सुटलेला आहे. त्याच्यावरनं तुम्ही खाली पडू शकता मित्रांनो. पूर्ण झालेला आहे, पूर्णपणे शेवळ आहे तो, त्यावरनं आपला बूट आहे तो पूर्णपणे स्लिप मारतो, त्यामुळे एकदम पाय आहे तो घट्ट टाकायचा. घट्ट जागा पकडल्याशिवाय पुढचं पाऊल उचलू नका. थरारक असा अनुभव आपला कलावंतीण दुर्गाचा राहील. खतरनाक वार आहे, बघू शकता.
गावठी असतात ना, काय झालं माहिती का मामू?
ही पोरं हसली मित्रांनो, अचानक घाबरलो, पोरं हसायला लागली, घाबरलो, बोललो काय झालं अचानक. तुम्हाला दिसतच असेल धुक्का आहे मग मित्रांनो, भरपूर धुक्का असल्या कारणाने आपला कॅमेरा पण क्लिअर दिसत नाहीये, थोडंफार समजून घ्या आपल्याला पण. तर वरती आलो, वरती आल्यानंतर पण पावसाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. पाऊस धोधो पडतोय. वरती आल्यानंतर इथे एक बाबा आहेत, मला वाटतं घरी चालले. घरी चालले का? पाऊस जास्त आहे, जावं घरी. आणि जे लोक येतात त्यांना पण सांगायचं इथं जास्त वेळ थांबू नका. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर त्यांना सांगायचं घरी जावा तुम्ही, खाली उतरा. हा काय, कारण की ते लांबून येतात, आम्ही इथलेच आहे पनवेलचे, त्यांना माहीत नसतो आणि मग ते लोक येऊन इथं वरती अडकतात. मग त्या कारणामुळे फुकट खाली आम्हालाही कुठे जाता येत नाही आणि तुम्हालाही चार पैसे कमवता येत नाही, बरोबर का नाही? मग पोलीस प्रशासन बंद करून टाकतं मग परत एका दुसऱ्या एका चुकीमुळे. त्यामुळे त्यांना बोलायचं आरामशीर या, आरामशीर सावकाश जावा, पण लवकर घरी जावा. चला जाऊ.
कुठला होता?
खालचाच ना? ठीक आहे, चला चला तर जाऊयात. थोडीफार विश्रांती घेतली, पाणी पिलं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा प्रवास चालू. आणि आपला थोडाच अंतर आहे, आपल्या पाठीमागून पूर्णपणे धुक्का येत आहे. आजूबाजूचा परिसर बघू शकता, पूर्णपणे धुक्याने वेढलेला हा कलावंतीण दुर्ग. कलावंतीण दुर्गाचा सुळका तुम्हाला आज दाखवायला मिळाला नाही मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, वरती आलो आपण. वरती आल्यानंतर पूर्णपणे खाली धुक्का दिसतोय, पूर्ण धुक्याने वेढलेला कलावंतीण दुर्ग. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो बघू शकता पूर्णपणे जो सुळका आहे कलावंतीण दुर्गाचा, त्या सुळक्यावरती आलो. छत्रपती शिवाजी महाराजांचं, आपल्या राजांचं दर्शन घेतलं नुकतंच. नुकतंच दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण इथून खालचा जो परिसर आहे तो बघू शकतो. पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे धुक्यानं भरलेला आहे. खालचा थोडा पण काहीच दिसत नाही, काय म्हणजे काहीच दिसत नाही. त्यामुळे तुम्हीही आल्यानंतर असं पूर्णपणे टोकावरती जाऊ नका, असं इकडेच थांबा, जिथे म्हणजे सेफली जागा आहे तिथेच थांबा. पूर्णपणे टोकावरती जाऊ नका, कारण की थोडंफार स्लिप मारलं तर डायरेक्ट खाली जाणार तुम्ही. चला आता 4 वाजलेत, आपण आता परतीचा प्रवास आपला सुरू करूया. पूर्णपणे धुक्याने वेढलेला कलावंतीण दुर्ग.
ये मित्रा ये, हळूहळू हळूहळू जा, आरामशीर जा, एकदम आरामशीर जा, काय घाई नाही. आणि फोनकडे लक्ष ठेव, फोन पडला.
वर फोन होता का?
आहेत आहेत वर आहेत. आता तो चालला आता घरी, लवकर जावा जरा म्हणजे थोडंफार, कारण की तो जाणार आहे घरी, रोपवेवाला आहे ना, ते घरी जाणार.
लायसन झाली माझी.
जा दे.
मोबाईल
कशी काढू?
काठी काठी
इथून काठी नको, इथून नको,
माहित ना मग काय ना कुठं
उतरताना काढ. काठी, काठीवर कशाला व्हिडिओ काढतोय तुम्ही?
उतरता ना डायरेक्ट काठीचा नाही, काठी भेटतो डायरेक्ट.
काठीचा नको, ये नको. कलावंतीण दुर्ग खतरनाक पाऊस आहे, खतरनाक एकदम. पावसाचा थैमान आहे, खालीपर्यंत पाऊस नव्हता, वरती आल्यानंतर खतरनाक पाऊस आहे मित्रांनो, खतरनाक.
काय नाही
धुकं आहे, पूर्ण धुकं आहे. हा नाही
काय समोर
पाठीमागच्या पायऱ्या, खालच्या पण पायऱ्या आहेत त्या.
6 वाजले.
हवा खतरनाक सुटलेला आहे. निसुरड्या पायऱ्या. भावा कुठून आला?
धुळे धुळे धुळे.
धुळेवरून आलाय कलावती दुर्गासाठी.
हा, येस.
कधी निघाला? रात्री.
आम्ही रात्री.
किती जण तुम्ही? 7 जण तुम्हीच आहे का?
हा हा, आम्ही 4 वरती गेला आता.
वरती गेले तिघं काहीतरी वरती गेलेत. अजून खाली कोण नाही का?
हा, आहे ना, एक आहे.
लवकर उतरा खाली, लवकर उतरा खाली, परत
हा, एक एक.
खाली कोण नाही ना अजून?
तुम्ही जास्त आला तर तुम्हाला
कारण की आता तुम्ही एवढ्या लांबून आला ना मित्रा, तर लवकरात लवकर तुम्ही जावा वरती आणि खाली निघा.
हा
कारण की हा जो तुमचा पॅच आहे ना तो एवढा पूर्ण कव्हर करा लवकरात लवकर खाली उतरून, कारण की रिक्स आहे थोडीफार.
हा.
मित्रा नाव काय तुझं?
माझं नाव तेजस चौधरी, धुळ्याहून आलो आम्ही.
चौधरी का? धुळ्यावरून आलाय.
हो,
म्हणजे एक किती किलोमीटर आहे धुळ्यापासून तरी?
धुळेपासून एक 450 किलोमीटर येईल.
आणि तुमचा प्रवास म्हणजे कसा असतो? तुम्ही काय प्रायव्हेट काय आपलं?
हा, आणि आम्ही ग्रुप मिळून गाडी केलेली आहे, फोर व्हीलर केली आहे.
हां बरोबर,
त्यात आम्ही काल माथेरान फिरलो, आज हा ट्रेक करतोय.
माथेरान
आता कलावंतीचा ट्रेक चालू आहे.
कलावंतीचा आज. ठीक आहे. आता म्हणजे घरी जाणार डायरेक्ट? हा
हा, घरी जायचं आता. तर मी विचार करतोय वरती चढू का खाली जाऊ असं, कारण की रिस्क होतोय.
नाही नाही, जर मनाची पूर्णपणे तयारी असली तरच वरती जा मित्रांनो. आणि इथं हवा आहे आणि सगळं सोबतच राहावं, एकत्रच राहा, पुढं पाठी करू नका.
सांगा
कारण की इथं धोक्यामुळे वरती एक जण आहे तो वरती म्हणजे रोपवेने चढायला, तो पण चालला तर घरी.
वरती आता वरती कोणीच नाही का आता वरती? हां हां हां,
त्यामुळे तुम्ही लवकर जा थोडं आणि लवकर निघा, इथं थांबू नका कुठे जास्त. आणि कारण की
इथनं परत मग जास्त धबधब्याचं पाणी झालं मग तुम्हाला
हां पाणी येईल आणि दुकानवाले पण घरी निघतील लवकर, मग परत अवघड होईल तुमचं, बाकी काय विषय नाही.
नाही गेलं दुकानाला पण
अच्छा.
तर आता ते गेले मित्र आपले, भेटले होते इथं आपल्याला, तर ते धुळ्यावरून आलेत. बघू शकता. प्रवास करा मित्रांनो, पण एवढंच की काळजी घ्या. आता असा प्रॉब्लेम झाला आहे की आता वाजले 4 वाजलेत आणि जो वरती रोपवेने वरती चढवतो, जो रश्या आहे त्याच्याकडे, तो पण चाललाय घरी. आणि हे 7 जण आत्ता आलेत. बघूया आता खाली पूर्णपणे धुक्का आहे, चला जाऊयात आता खाली. परतीचा प्रवास करत असताना बघू शकता कशा प्रकारे इकडे शेतीचं काम चालू आहे आता. आणि हे जे पाईप आहे ना, तो पाईप वरती जे झरे आहेत, झऱ्यामार्फत मला वाटते हे पाणी येणार असेल ते पाईपामधून खाली गावाला जाते, असं असू शकतो.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत गडाच्या पायथ्याशी, जिथे आपण गाडी पार्क केली तिथे आपण पोहोचलो आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ कशी आहे नक्की सांगा आपल्याला कमेंट करून. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला मित्रांनो, भरपूर टाईम झाला, आता वाजले 6 वाजलेत आणि आता पाऊस पण कमी झाला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घेतो मी विश्रांती. चला बाय बाय.